शेतकरी बंधू नमस्कार, मी Gaurav Jangle, मनोज फर्टिलायझर सेनगाव. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी मनापासून शुभेच्छा. तर आज आपण एक महत्त्वाचं पीक म्हणजे सोयाबीनबद्दल बोलणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या भागानुसार कोणती सोयाबीनची व्हेरायटी आपण वापरायला पाहिजे हे मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी सांगेल. तर सोयाबीन तेलवर्गीय पिकामधील सर्वात महत्त्वाचे पीक म्हणजेच सोयाबीन, जे की महाराष्ट्रासोबत मध्य प्रदेश आणि कर्नाटक या राज्यामध्ये घेतले जाते. हा भलेही मागील दोन तीन वर्ष बाजारभाव थोडा जसा पाहिजे तसा शेतकऱ्याच्या मनानुसार मिळाला नाही, तरी पण शेतकऱ्याला सोयाबीनशिवाय पर्याय नाही, कारण सोयाबीन हे आपलं बहुगुणी पीक आहे. तर बहुगुणी कसे? सोयाबीनमध्ये तेलाचे प्रमाण अठरा ते वीस टक्के, प्रोटीन अडतीस ते चाळीस टक्के म्हणजे प्रथिने, आणि राहिलेलं मिनरल खनिजे आढळत असतात, जे की आपल्या मानवाला आणि औद्योगिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. म्हणून सोयाबीनला पर्याय नाही, सोयाबीन हे पीक आपल्याला घ्यावंच लागते. तर सोयाबीन लागवड करण्यासाठी जे जमीन आहे ते हलकी व गाळयुक्त असली तर फार चांगलं. हवामान थोडं उष्ण व समशीतोष्ण असणे गरजेचं आहे. तर सोयाबीनची लागवड साधारणतः जून महिन्यामध्ये सर्व शेतकरी करत असतात. आता सोयाबीनमध्ये खत व्यवस्थापन खूप महत्त्वाचे आहे. तर प्रति हेक्टरी सोयाबीनला नायट्रोजन वीस ते तीस किलो देणे आवश्यक आहे. सोबतच फॉस्फरस पन्नास ते साठ किलो आणि पोटॅश वीस ते तीस किलो हे सोयाबीनला दिलं गेलं पाहिजे. आता सोयाबीनमध्ये एक नैसर्गिक गुणधर्म आहे की जमिनी सोयाबीनच्या मुळावरती रायझोबियम नावाचे जीवाणू राहत असतात. ते काय करतात, आपल्या वातावरणामध्ये जो काही नायट्रोजन आहे तो पिकाला उपलब्ध करून देत असतात. त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता पण सुधारते आणि रासायनिक खताचा होणारा खर्च जे की आपण वरतून नायट्रोजन द्यायला पाहिजे ते पण कमी होते. असं हे सोयाबीन शेतकऱ्यासाठी खूप महत्त्वाचं पीक आहे. तर सोयाबीनमुळे जमिनीचे सेंद्रिय घटक वाढतो. तर तो कसा, तर सोयाबीन काढली झाल्या काढणी झाल्यानंतर राहिलेला पालापाचोळा, पानं आणि मुळं हे जर का आपण जमिनीमध्ये मिक्स केलं तर त्यामुळे ऑर्गॅनिक मॅटर, सेंद्रिय पदार्थचे प्रमाण वाढते आणि आपल्या जमिनीची सुपीकता वाढून जे सूक्ष्मजीवांची संख्या आहे ती वाढत असते. सोबतच सोयाबीन जर का आपण पेरली तर सोयाबीनचे मुळं मातीच्या आत जाऊन माती आपली मोकळी करत असतात. त्यामुळे पाणी आणि हवा हे खेळते राहून आपल्या जमिनीची सुपीकता टिकून राहत असते. तर अशी ही सोया तर फक्त ज शेतकऱ्यासाठी नाही तर आपल्या जमिनीसाठी पण एक फायदेशीर पीक आहे, जे आपले उत्पन्न वाढवून आपल्या जमिनीची सुपीकता टिकून धरते.
तर शेतकरी बंधूंनो, आपण त्र्याण्णव झिरो पाच, पंच्याण्णव साठ, तीनशे पस्तीस, सहाशे बारा या बऱ्याच व्हेरायटीचा आपण अनुभव घेतलेला असेल. तर यामधून एक सर्वात चांगली व्हेरायटी जी राहुरी विद्यापीठाची आर व्ही एस एम वीस अकरा पस्तीस, म्हणजेच बरेचसे लोक हिला अकरा पस्तीस या नावाने सुद्धा ओळखल्या जातात. तर महाराष्ट्रासोबत मध्य प्रदेश आणि राजस्थान यामध्ये हिचे सर्वात जास्त लागवड आता शेतकरी करत आहे. ही आर व्ही एस एम अकरा पस्तीस ही पांढऱ्या फुलाची व्हेरायटी असून हिला परिपक्वेसाठी शहाण्णव ते एकशे दोन दिवस लागत असतात. म्हणजे तुम्हाला जर का तीनशे पस्तीस लावायची असेल तर तिची रिप्लेसमेंट म्हणून ही एक खूप चांगली व्हेरायटी आहे, मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. हिला साधारणतः हेक्टरी पस्तीस ते चाळीस क्विंटलपर्यंत पण ॲव्हरेज हिचा शेतकऱ्यांनी काढलेला आहे. त्यांचा अनुभव या व्हेरायटीबद्दल चांगला आहे. तर आपण हे व्हेरायटी नक्की लावू शकतात. हे चाळीस चोवीस किलोची बॅग आहे. एकरी चोवीस किलो हिची लागवड करायला लागते. हिला जसं आपण तीनशे पस्तीसला जमीन लागते साधी गाडीयुक्त काळी, सेम तशीच जमीन या व्हेरायटीला लागते. सोबतच आर व्ही एस एम अकरा पस्तीस ची रेजिस्टन्स पॉवर पण चांगली आहे. येलो मोझॅक जे काही आपले डिसीज सोयाबीनवरती पडत असतात, हिच्यावरती त्याची रेजिस्टन्स पॉवर चांगली असल्यामुळे याच्यावर तेवढा जास्त इफेक्ट त्याचा होत नाही. आणि हे केसाळयुक्त नसल्यामुळे याची काढणी झाल्यानंतर आपण आपल्या जनावरांना हिचा पालापाचोळा खायला सुद्धा देऊ शकतो. तर नक्कीच आपण अकरा पस्तीसचा विचार करावा आणि हे सोयाबीन लावावे. धन्यवाद.
मिलेगी, यानी यह काफ़ी ज़्यादा फैलाव वैरायटी लेती है। तो डिस्टेंस पास पास में, जैसे जी एस पंचानवे साठ वैरायटी की बात कर लें तो उसकी तुलना पर इस वैरायटी पर जो फैलाव है ना वो काफ़ी ज़्यादा देखने के लिए हमको मिलता है। जी एस पंचानवे साठ से यह।